आज या गेट टुगेदरला वेळात वेळ काढून दिलीपराव भुजबळ साहेब या
2 मिनिटं मनोगत व्यक्त करा. आपण सगळ्यांनी केलेलं आहे. हा.
मराठवाडा मित्रमंडळातर्फे दिलीपरावजीचं हार्दिक हार्दिक स्वागत. मराठवाड्याचे सर्व मित्र जे आहेत ते इथे या. अशोक.
का या गेट टुगेदरचं जे आयोजन केलेलं आहे ते सगळे मराठवाडा समिती विभाग, सर्वांना विनंती आहे, कृपया मंचावर यावं. आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी दिलीपरावचं या ठिकाणी स्वागत करतो. प्रमोद, प्रमोद.
हे फक्त मध्यंतर झालेलं आहे.
देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
दोनच राजे या कोकण भूमीमध्ये जन्मले, ते म्हणजे एक शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि ॲग्रिकॉस मध्ये दोनच राजे, एक गावडे साहेब डिव्हिजनल कमिशनर आणि एक जे आहे ते दिलीपजी भुजबळ DIG.
विनंती आहे माझी, एक मिनिट, एक मिनिट. काय आलेलं आहे बरं का, उत्साही आहेत, 2 मिनिट थांबा, 1-2 मिनिट. आम्ही मागे एक आपण कार्यक्रम करत असताना काही कार्यक्रम विसरलाय.
दिलीपजी गावडे सरांचं स्वागत करीत आहे.
2 मिनिट.
दिलीपजी भुजबळ. हा. महाविद्यालयाची प्रतिकृती.
उर्फ मराठवाडा, उर्फ विदर्भ, उर्फ पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपले पुणे ॲग्रिकॉस 1983 ह्या ग्रुपचे सर्व शिलेदार या ठिकाणी आलेले आहेत. सर्वप्रथम मी जे आयोजक आहेत, आदरणीय राज्यातल्या सगळ्यात मोठ्या 8 जिल्ह्यांचा विभाग असलेल्या विभागाचे विभागीय आयुक्त माननीय दिलीप गावडे साहेब, गावडे वहिनी आणि संपूर्ण छत्रपती संभाजी नगर मराठवाड्याची टीम, अशोकजी लोढा, सुनीलजी गलाटे, चव्हाण साहेब, प्रबोध चव्हाण साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यशवंत उडाण आणि आमचे व्याही अनिल सताळेजी
नारू शेवटी शेवटी नारूच कामाला आला मला.
आणि अजूनही बिलकुल तरणे बांड दिसणारे वाटणारे विजय मेहत्रे आणि संपूर्ण या भागातील जे आयोजकांमध्ये खूप सुसूत्र पद्धतीने नियोजन झालेलं आहे. ग्रुपवर सगळ्यांच्या माहितीबद्दल, प्रवासाबद्दल, राहण्याच्या व्यवस्थेबद्दल अत्यंत सुबोध पद्धतीने हे आयोजन झालेलं आहे. आणि मला वाटतं कमलेशजी, तुम्ही, संजय कडू, गजानन आखाडे, सिंहगडच्या पायथ्याशी जे आपलं पहिलं जे स्नेहसंमेलन झालं, पहिलं गेट टुगेदर झालं, त्यानंतर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे दुसऱ्यांदा या ठिकाणी होत आहे. आणि मध्ये बराच कालावधी गेला, मला वाटतं 2012 मध्ये केलं होतं आपण ते, 12 नाही, अच्छा नगरलाही झालं होतं, अकलूज झालं, नगर झालं, नगरला मी पण आलो होतो, राईट.
तर ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. आणि जे 83 टू 2025 म्हणजे 42 वर्ष झाली, बरोबर आहे. तरी पण आपल्यामधला आपलेपणा, मैत्री, एकमेकांबद्दलचा जिव्हाळा, हे नातं टिकून आहे, ही अत्यंत मोठी गोष्ट आहे. आणि अशा प्रकारचं आयोजन एक वेगळा आनंद देऊन जातं. जे बॉन्डिंग आहे आपल्यामधलं, हे बॉन्डिंग पण टिकून राहण्यासाठी मदत होते. तसंही ॲग्रिकॉस म्हटलं की कुठलाही असो, ज्युनियर असो, सिनियर असो, ॲग्रिकॉस हे नातं प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण अनुभवलेलं आहे. पदावर कोणत्या काम करतो यापेक्षा मी ॲग्रिकॉस आहे, लगेच आपली पाहण्याची दृष्टी बदलते. असं हे ॲग्रिकॉसचं मोठं नातं आहे. परवा एक कार्यक्रमामध्ये COEP बद्दल तो भरभरून बोलत होता, सांगत होता आमच्या COP मध्ये असं आहे तसं आहे. अरे म्हटलं मी सुद्धा COAP चा आहे, कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर पुणे COAP, हे सुद्धा आमचं बॉन्डिंग तितक्याच ताकदीचं आहे. हे त्यांना मी ऐकवलं. अरे वा वा वा, तुमचं असतं का असं म्हटलं, बिलकुल. तर हे बॉन्डिंग असंच आपण कायम ठेवू. जसे आता आयोजक मराठवाड्याचे मिळाले आहेत, तसे आता विदर्भाचे मिळण्याची जबाबदारी माझ्यावर आलेली आहे. विदर्भाचं जे काही अरे तर विदर्भामध्ये अशाच प्रकारचं म्हणजे सगळ्यांना समाविष्ट करून घेणारं, मेहनत करून ज्याला आपण मेहनतच लागते, सगळ्यांची पाठपुरावा करणं, बोलणं, कोण कुठे आहे, कोण येणार आहे. तर नक्कीच आता उन्हाळ्याची मर्यादा, विदर्भाची उन्हाळ्याची मर्यादा लक्षात घेता शेड्यूलमध्ये थोडाफार बदल आपण करण्याची भूमिका ठेवू, पण न भूतो न भविष्यती असं स्नेह संमेलन विदर्भामध्ये, पूर्व विदर्भामध्ये पार पडेल हा शब्द मी आपल्याला देतो. आणि यावेळी चर्चा होती का आपण विथ फॅमिली आलं पाहिजे. बऱ्याचशा आता धर्मपत्नी आणि सहधर्मचारिणी सगळे आलेले आहेत, गावडे बहिणी स्वतः हजर आहेत. तर वहिनी साहेब, आमचा शब्द आहे, पुढचं जे स्नेहसंमेलन असेल ते विथ आपण करूयात. आणि त्याच्यासाठी जी जास्तीची व्यवस्था लागते, म्हणजे अकोमोडेशन पासून तर बाकीची, आता एवढा धांगडधिंगा यांच्या समोर चालला ही त्यांचं मोठेपण आहे, मनाचं मोठेपण. पण अच्छा, घरी गेल्यानंतर बघते आता खूपच उड्या मारत होते. तर अशी मनाची तयारी ठेवा. आपले सगळ्या सहधर्मचारी सोबत येतील, पण आपले जेवढे आजपर्यंतचे उद्योग आहेत ते तिथे त्यांना त्यापेक्षा जास्त कळू नयेत, माहिती होऊ नयेत, अशा पद्धतीने करूयात. पण ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. अशोक लोढांचा खूप सातत्याने पाठपुरावा होता, संपर्कात होते. आज आमचं ठाणे शहरमध्ये जी आमची 35वी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा 2025 याचा आज क्लोजिंग सेरेमनी होतं, समापन होतं. माननीय मुख्यमंत्री महोदय 5 वाजता गेले आणि मी पण लगेच मग या प्रवासाला निघालो, म्हणून विलंब झालेला आहे. काळे साहेब, विलंबाचं कारण सांगा पहिलं, तुम्ही बोलले ना. आणि विमानही अर्धा तास थोडं अजून विलंब लेट झालं, पण यायला मिळालं, सगळ्यांच्या सोबत आनंद वाटून घेता आला, ही सुद्धा महत्वाची गोष्ट आहे. मी म्हणजे सगळ्यांनाच धन्यवाद म्हणण्यापेक्षा प्रत्येकाच्या कृतज्ञतेमध्ये राहू आणि जे काही एकमेकांना आपण भरभरून दिलेलं आहे, कारण हे बॉन्डिंग ज्यावेळी आपण म्हणतो, आता आमचे सगळे नारू गँगचे सगळे मेंबर उपस्थित आहेत, म्हणजे डब्बा एकत्र खाणं यापासून अनेक बाबींमध्ये आपण पुढे गेलेलो आहेत. संजय कडू बसलेले आहेत, तर 4 आउट ऑफ 4 हे कधी आपल्याला
एक मिनिट, मी इंटरप्ट करतोय. साहेबांनी विदर्भात सांगितलं, चंद्रपूरला केलं तर ताडोबा टूर माझ्याकडे राहिली.
अरे वा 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 वा, क्या बात है.
With family Tadoba tour आणि चंद्रपूरला सगळ्या गोष्टी करता येईल.
आणि जी फॉरेस्ट अकॅडमी आहे, जे त्याचं नाव खूप भरम मोठं आहे, पण अकॅडमीमध्ये राहण्याची आणि सगळी सोय व्यवस्थित आहे. फक्त आपल्याला काही मर्यादा घालून घ्याव्या लागतील. पण ताडोबा असेल किंवा ताडोबासोबत आता उमरेड पवनी करांडला पण टायगर रिझर्व्ह चांगला नावारूपाला आलेला आहे. पेंच टायगर रिझर्व्ह तर पहिल्यापासून चांगला आहे आणि ताडोबा तर एकदम शिरोमणी आहे. पण निश्चितपणे पूर्व विदर्भामध्ये किंवा नागपूर बेस पकडून आपल्याला कसं करता येईल ते आपण निश्चितपणे करूयात. आणि विथ सगळ्या सोबत करायचं असल्यामुळे त्याचं एक चांगलं नियोजन आपण निश्चितपणे करू. मी सांगत होतो, आपलं बॉन्डिंग जे आहे या मागे एकमेकांना मदत, एकमेकांना सांभाळून घेणे. तात्या भालेराव आलेत का? तर तात्यांचं एक उदाहरण आहे. आपल्या आता शिवाजीनगरला डब्बा आणायला नेहमी जायचो किंवा संध्याकाळी चालले फिरायला आपला जंगली महाराज रोडने डेक्कनकडे वगैरे वगैरे, तर तिथे इराणी कपल्स किंवा इराणी लोक राहत होते आणि ते काहीतरी नाही नाही ते जुगार असतो ना आकड्यावरचा, ते पैसे लावायचे.
10 का 20 किंवा ते जे असेल ते, तर ते पाहायचं, अरे एकदम सोपं आहे. म्हणजे मग मी 1 रुपया नाणं टाकलं, अक्षरशः तात्यांनी गचंडी धरून मला बाहेर काढलं. म्हणजे या कामामध्ये आपण राहता कामा नये, हा जो संस्कार आहे हा अत्यंत महत्वाचा आहे. आणि इथे केटी गँगचे बरेच जण असतील. अभ्यास करायला आता संजय कडू फर्स्ट सेमेस्टरला 4 आउट ऑफ 4, सेकंडलाही त्यांचा परफॉर्मन्स, जगताप, संदीप पाटील, कमलेश कारले, नाही नाही जगताप नाही नाही, पण ऐका ना, म्हणजे युनिट टेस्ट असो नाहीतर आपली मिड टर्म एक्झाम असो, पार रूम मध्ये जाईपर्यंत नोट चालूच आहेत आपलं पाहायचं. त्या तुलनेमध्ये संजय कडू, दिलीप जगताप, संदीप पाटील, कमलेश कारले, गजानन आखाडे काहीच नाही, फक्त ती पेट काय पट्टी आणि पेन चालले शाळेमध्ये, म्हणजे पेपरला. तर अभ्यास कॉन्फिडन्स कसा असला पाहिजे हे आपण एकमेकांना शिकवलेलं आहे. आणि अभ्यास कसा करायचा तर ज्यावेळी केटी गँग आले, विजय कानडे, बाळासाहेब बांगर, तात्या भालेराव, मग त्यांचं पाहून आम्ही अभ्यास कसा करायचा आपण शिकलो. मग युनिट टेस्टचे जुने पेपर काढा, मिड टर्मचे काढा, फायनलचे काढा, सप्लिमेंटरीचे काढा, तर एकमेकांना भरभरून दिलेलं आहे. आणि त्यातून आपण शिकत, त्यातून काही स्फूर्ती प्रेरणा घेत पुढे गेलेलो आहोत. हे बॉन्डिंग असंच आपण ठेवूयात. आणि निश्चितपणाने आपल्यापैकी प्रत्येकाप्रती माझी वैयक्तिक कृतज्ञता आहे. वेटलिफ्टिंगचा उल्लेख केला प्रबोध चव्हाण साहेबांनी, पण त्यावेळी जी डायरी होती, आणि मला अजूनही आठवती डायरी आजही माझ्याकडे आहे, कृषी दैनंदिनीची छोटी अशी डायरी होती आणि आपल्यापैकी प्रत्येकाने एकमेकांना शुभेच्छा दिलेल्या होत्या आणि हा पत्ते घेतले होते, शुभेच्छा दिल्या होत्या. आणि प्रबोध चव्हाण यांनी जे लिहिलेलं होतं, खुदी को कर बुलंद इतना कि हर तकदीर से पहले खुदा बंदे से खुद पूछे बता तेरी रजा क्या है, तो प्रबोध चव्हाण यांनी लिहिलेला शेर आजही तो त्या डायरीमध्ये आहे. आणि जेव्हा जेव्हा आठवण येते तेव्हा तेव्हा तो शेर, त्याच्या पाठीमागची भावना, भूमिका आपल्याला प्रेरणा देते, स्फूर्ती देते. अशा अनेक बाबी आहेत, वेळ कमी आहे आणि मेन आपला आता आनंदोत्सव जो आपण उल्लेख केलेला आहे तो शिगेला पोहोचला पाहिजे, म्हणून जास्त आपल्यामध्ये अडथळा न करता महेशजींना विनंती करतो की त्यांनी आपल्या सगळ्यांना भारदस्त वाटेल अशी अनाउन्समेंट करावी.
सर, एक माझी विनंती आहे, प्रबोध चव्हाणचा उल्लेख झाला म्हणून श्री उद्धवजी वाळुंज साहेब, Under Secretary, Government of Maharashtra इथं उपस्थित आहेत. त्यांनी कृपया इथं सत्कार स्वीकारावा.
नाही, आता तेवढा फरक समजून घ्या.
त्याचप्रमाणे श्री
नमस्कार Agricos 1983. How is the Josh?
Nana Dhane यांनी
How is the Josh? How is the Josh? I want this Josh in Hyderabad. Now I will repeat. How is the Josh? How is the Josh? So DK साहेबांच्या अनाउन्समेंट नंतर आजपर्यंत आपले सगळे गॅदरिंग महाराष्ट्रात झाले. तर मी काय म्हणलं, डीके साहेब म्हणलं, तर माझी एक प्रामाणिक इच्छा आहे की माझे सगळे बांधव लोक त्यांनी हैदराबाद येथे यावं आणि आमचा पाहुणचार घ्यावा. आणि त्यासाठी आता डीके साहेब ठरवतील पहिले विदर्भ का पहिले हैदराबाद.
मंजूर मंजूर.
हा, ते आम्ही ठरवू. त्यासाठी मला कमलेश कारले साहेब, गजा, आम्ही या सगळ्यांचं कोऑर्डिनेशन करून आपण एक प्लॅन करूया. ठरवा, नोव्हेंबर डिसेंबर. नाही नाही नाही, डीके साहेब म्हणतील तसं, पहिले विदर्भ का पहिले हैदराबाद, तर जेव्हा ते म्हणतील. पण माझी एक रिक्वेस्ट आहे, November December is ideal time in to come to Hyderabad, म्हणजे प्लेझंट असतं. तर तेव्हा सगळ्यांनी हैदराबादला यावं. आता मी कमलेश बरोबर आणि बाकीच्या सगळ्या आपल्या क्लासमेट बरोबर मी कोऑर्डिनेट करून मी तुम्हाला जसं लोढा साहेब, गावडे साहेबनी सगळी जी अरेंजमेंट केली तशी करण्याचा प्रयत्न करू. त्यांनी खूप छान केलं. माझी अशोक लोढा साहेबांना विनंती होती की मी सुद्धा मराठवाड्याचा पुत्र आहे का, आणि मला तुम्ही तुमच्यात सामील करा रे बाबा.
Kamlesh.
तर त्यांनी जेव्हा मला सामील नाही केलं तेव्हा मला ही आयडिया आली की नाही, आता मीच बोलवतो. तर माझी एक सगळ्यांना प्रामाणिक विनंती आहे की सगळ्यांनी आता जिथं आहेत त्यापेक्षा जास्तीत जास्त लोकांनी हैदराबादला यावं आणि आमचा पाहुणचार घ्यावा.
With फॅमिलीसह, फॅमिलीसह.
आता खान साहेबांनी मंडी सांगितलं, मी मंडी, दमपाक, तुम्हाला कुठल्या प्रकारच्या बिर्याण्या पाहिजे ते सगळे अरेंजमेंट करा. इसके साथ डबल का मीठा, कद्दू की खीर.
अरे, it is also in Aurangabad, Mahesh.
So हा, तर अजून एक छोटी अनाउन्समेंट आहे.
We are the Maharashtrian, the India.
माझं एक प्रामाणिक मत आहे. आज आपण सगळेजण सर्वसंपन्न आहोत. ठीक आहे, थोडं कमी जास्त काय असेल, पण मला ॲग्रिकोस 1983ला एक विनंती आहे, रिक्वेस्ट आहे. तुम्ही सगळेजण का ऍक्सेप्ट करत असाल तर आपण एक असा फंड रेज करावा. माझी एक प्रामाणिक इच्छा आहे, सगळ्यांनी ऐका.
एक जास्त काही नाही, आपण जवळजवळ 150 लोक आहोत, प्रत्येकाने एक 5,000 रुपये वर्षाला. ऐका, माझी आयडिया काय सांगतो ऐका, की एक मिनिट, आपण 150 लोक, एक मिनिट ऐका ना साहेब, नाही 5-10 ते आपले कमिटी मेंबर असे मोठे कारले साहेब सगळे मिळून ठरवतील. माझी एक इच्छा आहे, मी प्रगट करतोय, ती आयडिया कशी अंमलात आणायची सगळेजण मिळून ठरवूया आपण. माझी एक इच्छा अशी आहे की एक असा फंड रेज करूया. ऐका साहेब, 5-5 हजार रुपये मी कमीत कमी धरतो, उद्या तुम्ही म्हणाला 10 तर 10, 15 तर 15, एक फंड रेज करूया. कशा करता की माझी एक इच्छा आहे, ॲग्रिकोस 83च्या नावाने आपल्या कॉलेजमध्ये एक काय म्हणतात, एक फंड रेज करून होत करू विद्यार्थ्यांना ज्यांना पैशाची गरज आहे पण ते करू शकत नाही, तर त्यांना आपण पोस्ट करू. त्याच्या व्यतिरिक्त आपल्या ॲग्रिकोस 83 मध्ये कोणाला तरी काही मेडिकल इमर्जन्सी आहे, काही पैशाची गरज आहे, तर त्या लोकांनी त्याचा ते वापर करावा, अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. आपण कुठेही आजकाल गेलो तर 5-10 हजार रुपये तर असेच उडतात. तर माझी प्रामाणिक इच्छा आहे, याला किती जण दुजोरा देतात माहित नाही, पण सगळ्यांनी ओके असेल तर आपण या प्लीज.
Pro poor people. Yes, yes. Everyone is raise the hand.
सो या फायनान्शियल इयर एप्रिल मध्ये सगळ्यांनी अमाऊंट जे काही ठरवा आणि कारले साहेब ठरवतील committee, त्या committee.
Yes. Yeah, raise your hand who are agree. Yes. All Agricos.
Thank you. तर आपण हे बघा, 150 विद्यार्थी, आपण 150 मित्र 5,000 रुपये जर गेलं तर साडे, नाही नाही, मी 150च धरतोय, मी 150च धरतोय, हा, मी 150च धरतोय. 5,000 रुपयाची 7.5 लाख रुपये जमा होतात वार्षिक. तर तुम्ही असं मल्टिपल करत गेला तर, आणि कारले साहेब ठरवतील किंवा जो कोणी आता त्या अकॅडमिकली त्या आपल्या कॉलेजमध्ये आहेत ते ठरवतील की बाबा हा विद्यार्थ्याला पैशाची गरज आहे, मग ते लोक त्या ह्याच्यातनं फंड देऊ. त्याच्या व्यतिरिक्त कोणाला तरी मेडिकल इमर्जन्सी आहे आपल्यापैकी कोणाला तरी की त्याला अर्जंट पैशाची गरज आहे, तर त्याला आपण ती मदत करू शकतो. ही माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि तुम्ही सगळ्यांनी ऍक्सेप्ट करावं ही मनापासून माझी विनंती. धन्यवाद.
सर्वांच्या वतीने मी त्यांचे खूप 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 धन्यवाद मानतो.
वरती ये, वरती ये, वरती ये, वरती ये.